विधवा महिला, परित्यक्त्या, कुपोषित बालकं अशा कुटुंबांना या खावटी अनुदानाचं स्वरूप सरकार देत होतं. परंतु 2014 ते 19 या भाजपा सरकारच्या काळामध्ये ते बंद करण्यात आलं. 19ला आम्ही सरकार आल्यानंतर पुन्हा सुरू केलं होतं. पुन्हा या नवीन सरकारने ते अनुदान बंद केलं. आम्हाला अपेक्षा होती या राज्यातील जनतेला, 18 लाख कुटुंबांना, की हे खावटीचं अनुदान पुन्हा कालच्या अधिवेशनामध्ये मंजूर केलं जाईल, लोकांना दिलं जाईल. परंतु पुन्हा एकदा सरकारने सर्वसामान्य आदिवासी माणसांच्या, गोरगरिबांच्या अपेक्षा भंग केला आहे. आणि त्याचा जाहीर निषेध या निमित्ताने मी करतो की ज्यांचं हातावरचं कुटुंब आहे, ज्यांचं पोट हातावर आहे, आधीच रोजगार हमीच्या योजनेचा बट्ट्याबोळ झालेला आहे, पगार 6-6 महिने होत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये अवकाळी पाऊस, घरांचं नुकसान, याला कुठलीही मदत सरकारने आत्तापर्यंत दिलेली नाही, कालपर्यंत दिलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये एक दिलासा या गरिबांना द्यावा अशी अपेक्षा या सरकारकडून आम्ही व्यक्त केली होती. तशी मागणी विरोधी पक्षांनी मिळून केली होती, परंतु त्यामध्ये कुठलीही घोषणा, कुठलाही निर्णय हा सरकारने घेतला नाही. आणि पुन्हा एकदा या सरकारने गाजर सरकार हे दाखवून दिलंय, त्याचा निषेध करा जेवढा कमी आहे. मला वाटतं संवेदना शून्य आणि भावनाहीन सरकार या ठिकाणी सर्वसामान्यांप्रती गोरगरिबांप्रती आहे असं मला माझं मत व्यक्त करायचं आहे.